हाय, नमस्कार. 5 वाजत आलेले आहेत, पण खूप जणांचं म्हणणं होतं की घरी एक व्हिडिओ काढा, सारखा रानात काढताय तुम्ही, त्याच्यामुळं म्हणलं एक घरी व्हिडिओ काढावा, म्हणून मग आज घेतलाय घरी काढायला. कारण हे नाहीत घरी, हे गेले बाजारावरती. आणि सकाळी भाजी कोथिंबीर आणली काढून, तर मग आता आहे घरी, तर आता जस्ट व्हिडिओ काढायचा आणि स्वयंपाकाला लागायचं, म्हणजे संध्याकाळचं लाईव्ह पण आपलं होईल. आणि आता 5-5:30 वाजता मी 5चा पण लाईव्ह घेणार आहे. तर म्हटलं आधी घरचा व्हिडिओ एक काढावा, कसं आहे आमचं घर काय तुम्हाला दाखवायचं आहे. हे बघा माझं घर आहे, दिसतंय का? दिवस आलाय ना तिकडून, त्याच्यामुळे दिसत नाही आहे. थांबा एक मिनटं. हां, असं हे घरचं वातावरण आहे. दिवस नेमका तिकडून आलाय, त्याच्यामुळे दिसत नाही व्यवस्थित. तर आणि हा आमचा टेम्पो आहे. ज्यांनी ज्यांनी बघितलं नाही ना त्यांनी बघा घर. हे बघा इकडं गोट आहे गायींचा, एका मांडीवर बसले त्या गाई सगळ्या. इथं पोरांचा चाललाय खेळ. असं दाखवते, वेगळं दिसतंय जरा. हे बघा इथं पोरांचा चाललाय खेळ. ती तर पाक येडच आहे नुसतं. इथं गौराची चालली भाजी नीट करायची, तिला म्हणलं भाजी नीट कर, मी कपडे काढते, व्हिडिओ काढते, तोपर्यंत मग झालं की स्वयंपाकाला लागायला येईल, हे का नाही. आणि त्या ताई म्हणत होत्या सारख्याच तुमची जाव दाखवत नाही, जाव दाखवत नाही, जाव दाखवत नाही. हे बघा माझी जाव आहे. ती काय असतंय माहिती आहे का, ती घरीच असते. आता घरचं पण काम भरपूर आहे, गाय आहे त्या, परत धुणं भांडी राहतं, मला लवकर जायला लागतंय रानात, पोरांचा आवरस्तोर करस्तोर तर 11 वाजून जाते त्या, त्याच्यामुळं मला जायला लागतंय. त्याच्यामुळे मग घरचं काम राहिलेलं सगळं हिला 2 वाजते ते जेवायलाच, आणि त्याच्यामुळे मग रानात गेल्यावर मग घरचं कोण बघायचं सगळ्यांनी, असं होतंय ना. त्याच्यामुळे तिला लागतं घरचं बघायला. मग मी स्वयंपाक वगैरे फरशा वगैरे करून जाते, राहिलेलं ही बघते मग पोरीला बघत बघत. घरी कोण नसल्यावर लई अडचण येते, मग तिला पोरीला बघायचं आणि मग करायचं आणि मग तिला उशीर जा होतो, पण आता नाही इलाज आहे या. तर चला बाय बाय. पोरांची लागली होती भांडणं, त्याच्यामुळे म्हणलं चला बाय बाय. <laughs> व्हिडिओ फक्त झाला 2च मिनिटाचा, त्याच्यामुळं मग ती बघितलं मी आधी केवढा झाला व्हिडिओ, तर लई छोटा झाला होता, तर म्हणलं अजून त्याच्यात थोडंसं ॲड करावं, तर मग घेतला परत काढायला. ही पोरांची इतकी भांडणं, इतका वैताग आहे ना, एवढीशी बारकीशी आहे ती पण इतकं भांडणं करते ती. त्या पोरीचं असं गालगुसकं धरून पाक रक्त काढलं तिला. हे बघा पावडर वगैरे लावली वाईस थोडीशी त्याच्यावरती, म्हणलं वाईस थोडंसं आग व्हायची कमी येईल. आणि असं आग हो ती पावडर लावती तर तर उठून पळाली तिकडं मांजर आणि ते मुंगूस बघायला. अगं तू कुठं चालली आहे?
चाललंय आमचं बी काम. आता मी बी लागणार आहे स्वयंपाकाला. ही बघन आता बाहेरचं ते बी पाणी नाही टाकीला आमच्या, आज पाणी संपलंय टाकीचं. संध्याकाळी भाऊजी म्हणले आणतो, मग तोपर्यंत मग काय होईल ते करायचं तोपर्यंत. आणि मग आता मी तर करणार येरावळे स्वयंपाक. आज पारायण बी नाही काय नाही, तर बघू आता वेळा स्वयंपाक करते, पोरांना चारती आणि संध्याकाळी वेळ भेटला तर पारायण पण करणार आहे. आणि आता स्वयंपाक करत करत लाईव्ह घेते, म्हणजे <laughs> एका दगडात दोन पक्षी होत्याला. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत. हे बघा माझं घर आहे, असं पण दाखवते तुम्हाला. हे कपडे आणून मी टाकले, तर आताच घड्या घालायचे, तर आता वाळलेले टाकले आणून. हे बघा इकडं झाडं बिडं आहेत सगळी.
इकडे लाड्या तू.
तर चला बाय बाय. दिवस इकडून येत होता म्हणून लांब जाऊन असं घर तुम्हाला दाखवता आलं नाही, ते चमकतंय आणि दिसत नाहीये. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओत. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye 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 bye. <laughs>